नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला तोंडी लावायसाठी शिमला मिरची चटपटी अशी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही दीडशे ग्रॅम शिमला मिरची घेतलेली, अशी बारीक आकाराची असते, छोटी मोठी पण असते, पण बारीक आकाराच्या आता हल्ली भेटतात भरपूर. तर ह्याच्या आतलं पूर्णपणे बी काढलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतले. काळस म्हणजे कापायच्या अगोदर पण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आणि बी काढल्यावर पण मी स्वच्छ धुवून पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झालेली आहे. गॅस आता बारीक करते. त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून, जास्त तेल टाकायची गरज नाही. आपण जेवतो तो एक चमचा तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये बघा एक गड्डी लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या अशा कुटून घेतलेल्या आहेत त्या. आता ह्या मिनिटभर आपण पहिला परतून घ्यायचा. गॅस मिडियम केलेला आहे. मिनिटभर परतून घेतलेला आहे बघा, असं भाजलं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये ही मिरची टाकायच्यातलं पूर्णपणे पाणी नितळायचं, थोडं तरी पाणी राहतच. आता गॅस फास्ट करून ह्याला दोन मिनिटं मी एकसारखं परतून घेणार आहे. फास्ट गॅसवर बघा दोन मिनिटं मी एकसारखं परतून घेतलेलं आहे. एकसारखं असं हलवत राहायचं. आता ह्याच्यामध्ये थोडंसंच मीठ टाकणार आहे की बाकीचं राहिलेलं मीठ आपण नंतर टाकूया. तर मीठ टाकल्यानंतर पण फास्ट गॅसवर दोन मिनिटं एकसारखं परतायचं. दोन मिनिटं बघा एकसारखं परतून घेतलेलं आहे. आता गॅस एकदम बारीक करायचा आणि असं पसरून ठेवायचं मध्यभागी, एकदम एकदम बारीक गॅस करायचे. आणि ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया. हे दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवायचं. जर तुमची कढई पातळ असेल तुम्ही अधूनमधून हलवा, आपण झाकून ठेवूया. तीन मिनिटं झालं बघा मी झाकून ठेवलं होतं आणि एकदा हलवलेलं आहे. आता ह्याच्यात टाकायसाठी साहित्य बघा, धने पावडर छोटा अर्धा चमचा आहे, अर्धा चमच्याला कमी मिरची पावडर आहे, मॅगी मसाला अर्धा चमचा आहे छोट्या आकाराचा, थोडीशी हळद घेतलेली आहे, आमचूर पावडर अर्धा चमचा घेतले छोटा चमचा. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला टाकला तरी चालेल, आणि चाट मसाला पण नसेल तर लिंबाचा रस टाका दोन चमचे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि ही काळं मीठ घेतलेलं आहे. ह्यात आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे, तुम्ही चव बघून मीठ टाका. काळं मीठ जास्त खरट असतं, त्याप्रमाणे तुम्ही मीठ टाका. झाकण काढूया बघा, बघा मस्त असे वापरलेले आहेत. आता यांना हलवून घ्यायचं पहिलं. मस्त अशा होत्या चवीला, करून बघा. तोंडी लावायला वरण भातावर वगैरे खूप साऱ्या Recipe मी अपलोड केलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण हा मसाला टाकायचा. गॅस बारीकच आहे आपला, गॅस बिलकुल वाप वाढवायचा नाही. जे आपण ह्याच्यामध्ये पहिलं टाकलं होतं ना लसूण आणि मिरची, कारण ह्या मिरचीला तिखटपणा नसतो आणि जे आपण मिरची लसूण टाकलेला आहे ना त्यांना याला कसं तिखटपणा येतो आणि चव छान लागते. आणि हलवल्यामुळे जास्त करपत नाही, थोडं फार जरी भाजलं गेलं ना तर त्याची चव छान अशी येते. आता ही बारीक गॅसवर दोन मिनिटं आपल्याला ही हलवून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर बघा दोन मिनिटं असं हलवत आलेली आहे. बघा मस्त अशी ही मिरची झालेली आहे आणि वापरलेली आहे. चवीला तर लई छान लागते. तुम्ही आठ ते दहा दिवस ही फ्रीजमध्ये ठेवून लोणच्यासारखे खाऊ शकता, मस्त लागते. करून बघा. Recipe आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.